सांगू कुणाला बोलू कुणाला, सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. सांगू कुणाला बोलू कुणाला, सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. काय सांगू बाई या कृष्णाची वाट, रोजच मागतोय दही अन भात. काय सांगू बाई या कृष्णाची वाट, रोजच मागतोय दही अन भात. सकाळी सकाळी येतो घरला, सकाळी सकाळी येतो घरला, दही दूध मागायला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. दही दूध मागायला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. सांगू कुणाला बोलू कुणाला, सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. रोजच आमच्या घरात शिरतो, दया दुधाचे माठच फोडतो. रोजच आमच्या घरात शिरतो, दया दुधाचे माठच फोडतो. वाकुल्या धावतो त्या गवळणीला, वाकुल्या धावतो त्या गवळणीला, वेणी ओढायला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. सांगू कुणाला बोलू कुणाला, सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. एका जनार्दनी कृष्ण ग बाई, सांगून सांगून ऐकत नाही. एका जनार्दनी कृष्ण ग बाई, सांगून सांगून ऐकत नाही. शरण गेले कृष्णाला बाई, शरण गेले कृष्णाला बाई, आले हात जोडण्याला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला. सांगू कुणाला बोलू कुणाला, सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला, बघतोय मुरलीवाला ग, वाट माझी बघतोय मुरलीवाला.